नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. सिंधुदुर्गमध्ये डीएड बेरोजगार संघर्ष समिती आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात दिवसांपासून आंदोलन सुरू. सिंधुदुर्गमध्ये लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार, राजकीय पुढाऱ्यांकडून स्थानिकांना भडकवण्याचे काम सुरू. The Sasoli origin कंपनीचे एम डी अंकित कंसल यांची माहिती. आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या भवनात दवाखाना सुरू, नागरिक आणि कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. पाहूया सविस्तर वृत्त. डीएड बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्ग यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आले. हे आंदोलन सुरू होऊन सात दिवस झाले असून शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आहे. या प्रकरणी मंत्रालयात शिक्षण मंत्री तसेच सचिव यांच्याबरोबर डीएड बेरोजगार संघर्ष समितीची बैठक घेण्यात येईल. या बैठकीत योग्य तो तोडगा काढला जाईल असं आश्वासन देण्यात आलंय. यावर डीएड बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्गचे अध्यक्ष विजय फाले यांनी बैठकीबाबत सहमती दर्शवली आहे. मात्र जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे असा ठाम पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलाय.
फाले डी एड बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्ग अध्यक्ष. आज या ठिकाणी आंदोलनाचा सातवा दिवस चालू आहे आणि आज सन्माननीय दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांनी या ठि- यांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी आमच्या आंदोलनस्थळी चर्चेसाठी त्या ठिकाणी बैठक घेतली. या चर्चेत त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली. येणाऱ्या काळात त्या ठिकाणी येत्या दोन ते तीन दिवसात त्या ठिकाणी मुंबईला सन्माननीय शिक्षण मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असतील आणि त्यांचे जे काही पदाधिकारी त्यांच्यासमवेत जी बैठक होईल त्याच्यात कुठल्याही प्रकारची जी काही मांडणी आहे ती आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि त्याच्यात त्यातून काही मध्य जर निघत असेल तर तशा प्रकारची सकारात्मक चर्चा होईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो काही निर्णय आहे तो पुढचा घेण्यात येईल.
तोपर्यंत तुम्ही तुमचं आंदोलन थांबवणार की तसंच चालू ठेवणार?
तोपर्यंत जोपर्यंत आमची ही जी मागणी आहे की स्थानिकांना जोपर्यंत आता दहा ते बारा वर्ष भरती प्रक्रिया झाली नव्हती, परंतु आज होते. आज जिल्ह्यात तब्बल त्या ठिकाणी पाचशे तेरा शिक्षक नियुक्त झालेले आहेत, दोनशे पाच शिक्षक वेटिंगला आहेत. मग उर्वरित ज्या जागा आहेत त्या ठिकाणी आम्हाला स्थानिकांना शिक्षणसेवक नियु म्हणून नियुक्ती पाहिजे आहे आणि तशा प्रकारची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण होईपर्यंत त्या ठिकाणी आंदोलन चालूच राहणार आहे.
तर सिंधुदुर्गातील लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी हॉटेल, रिसॉर्ट आणि युनिव्हर्सिटी उभं करणार असल्याचं the Sasoli origin कंपनीचे एम डी अंकित कंसल यांनी सांगितले. गैरसमजातूनच पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे जिल्ह्यातील कलेक्टर व अन्य अधिकाऱ्यांसोबत बोलतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. यात काही राजकीय पुढारी स्थानिकांची माथी भडकवू पाहत आहेत असा आरोप यावेळी त्यांनी केलाय. सासोली येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
हम लोगों ने सासोली में ज़मीन खरीदी फॉर प्रोजेक्ट डेवलपमेंट और ज़मीन प्रॉपर खरीदी खत करके सात बारह करके सारा डॉक्यूमेंटेशन जैसा गवर्नमेंट नॉर्म्स के हिसाब से चाहिए होता है वैसा करके सारा का सारा खरीदी खत करा गया। और हमें जिन लोगों ने ज़मीन बेची वो उन्होंने पोजीशन दिया उस ज़मीन का। बार बार बात ये की जा रही है कि हम विलेजर्स के साथ गलत कर रहे हैं। हमने जो ज़मीन खरीदी वो ज़्यादातर बंजर ज़मीन थी, जहाँ पे ना कोई खेती हो रही थी, ना कोई agriculture है, ना कोई कैश्यू फार्मिंग है। जिस प्लॉट पे आप लोग सब बैठे हुए हैं वो भी आज की डेट में आप एक साल पहले एब्सोल्युटली बंजर ज़मीन थी, जिसको आज हमने डेवलप करके तैयार कर दिया है। आज मेजॉरिटी लैंड हमने विलेजर्स से एक्वायर करी और उन लोगों को पैसे दिए और जो बंजर ज़मीन जिस उनके काम की नहीं थी तो उसका उन्होंने रियलाइजेशन करा। हाउएवर आज की डेट में हमारे ज़मीन खरीदने के बाद यहाँ पे डेवलपमेंट चालू हुआ, उसकी वजह से यहाँ के ज़मीन के रेट भी बढ़ रहे हैं और उसके लिए हमें ब्लेम किया जा रहा है। हम बाहर वाले हैं बट एम्प्लॉयमेंट तो लोकल्स को जा रहा है। आप कहाँ से सिर्फ ये ब्लेम करते रहना कि हम बाहर वाले और सिर्फ हमारा इंटरेस्ट फंस रहा है, तो ये गलत होगा। अब प्रोजेक्ट जो है बहुत बड़ा हो सकता था, बट कुछ चुनिंदा लोगों की वजह से कुछ विलेजर्स जैसे मनोज गवस, महेश ठाकुर और उनको कुछ local politicians are pushing them और प्रॉडिंग देम कि वो इस प्रोजेक्ट में अड़ंगा लगाएं जिससे हमारे से एक्सटॉर्शन की जा सके।
मिनी मंत्रालय म्हणून ओळख असणाऱ्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या भवनात दवाखाना सुरू करण्यात आलाय. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून हा दवाखाना सुरू करण्यात आला असून जिल्हा परिषदेत येणाऱ्या नागरिक आणि कर्मचाऱ्यांना या दवाखान्याचा आता लाभ होणार आहे.
कनोरिया सेवा केंद्र आणि टी सी पी एल फाउंडेशनच्या वतीने एक नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली आहे. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा अलिबागमधील झिराड येथे संपन्न झाला. त्याप्रसंगी दिलीप भोईर, साकेत कनोरिया, कहाणी कनोरिया, स्मिता कौशल यांच्यासह माजी सरपंच प्रवीण कदम, माजी उपसरपंच संध्या गावडे, माजी उपसरपंच महेश माने, भाजपा अलिबाग मंडल युवा मोर्चा सरचिटणीस राहुल भोईर, अगरसुरे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य विनोद पाटील, भाजपा कार्यकर्ते अजित थळे, दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र म्हात्रे, भाजपा कार्यकर्ते गिरीश म्हात्रे, मिलिंद वाडेकर आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.